नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला आज मी छान गोष्ट सांगणार आहे, पण त्यापूर्वी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर करूया सुरुवात गोष्टीला. अनुसया, एक पवित्र प्रेम आणि तपश्चर्येची कथा. पुराणकाळातील अनेक कथा आजही आपल्याला मार्गदर्शन करत असतात. अशाच एका कथेचे केंद्रस्थान आहे अनुसया देवी, ज्यांच्या जीवनातून निस्वार्थ प्रेम, समर्पण आणि पावित्र्याचा संदेश मिळतो. ही कथा मानवतेच्या आणि धर्माच्या उन्नतीसाठी असलेल्या स्त्रीशक्तीची प्रेरणा आहे. अनुसया कोण होती? अनुसया ही महर्षी अत्री यांची पत्नी होती. ती साध्वी, पतिव्रता आणि महान तपस्विनी होती. तिचा जन्म एक आदर्श गृहिणी आणि साध्वीसाठी प्रेरणा देणारा होता. तिला तपश्चर्येच्या सामर्थ्याने आणि तिच्या पवित्रतेच्या गुणांनी देवत्व प्राप्त झाले. अनुसया देवीचे चरित्र समर्पण, भक्ती आणि निस्वार्थतेचा एक विलक्षण नमुना आहे. अनुसयाचा तपाचा प्रारंभ. अनुसया आपल्या पतिव्रतेमुळे खूप प्रसिद्ध होती. तिच्या पवित्रतेची कीर्ती स्वर्गलोकात पोहोचली होती. एका प्रसंगी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांना तिच्या पवित्रतेबद्दल जाणून घेण्याची इच्छा झाली. त्यांना आश्चर्य वाटले की एका स्त्रीमध्ये अशी अमर्याद तपोशक्ती आणि पवित्रता कशी असू शकते. त्यांनी तिची परीक्षा घेण्याचे ठरवले. त्रिदेवांची परीक्षा. त्रिदेवांनी अनुसयाकडे भिक्षा मागण्याचा बहाणा करून जाण्याचे ठरवले. त्यांनी साधूंच्या वेशात अनुसयाच्या कुटुंबात प्रवेश केला आणि तिला म्हणाले, आम्हाला भिक्षा हवी आहे, पण ती तुझ्या हातून नग्न अवस्थेतच दिली गेली पाहिजे. हा शब्द ऐकताच अनुसया स्तब्ध झाली. ती जाणून होती की ही तिच्या पवित्रतेची परीक्षा आहे, पण तिने धीर सोडला नाही. तिने आपल्या तपश्चर्येची ताकद ओळखली आणि त्रिदेवांसमोर नम्रतेने प्रार्थना केली. अनुसयाने आपल्या साधनेच्या सामर्थ्याने त्रिदेवांना चिमुकल्या बालकांमध्ये रूपांतरित केले. त्या चिमुकल्यांना तिने प्रेमाने भिक्षा दिली आणि त्यांची देखभाल केली. त्रिदेवांच्या स्वरूपात असलेल्या त्या लहानग्यांना अनुसयाच्या मातृत्वाने आणि भक्तीने भारावून जाऊन आपली चूक जाणवली. त्यांनी आपल्या मूळ स्वरूपात परत येऊन अनुसयाला आशीर्वाद दिले आणि तिच्या पतिव्रतेचे गुण संपूर्ण विश्वात विखुरले. अनुसयाचा पती महर्षी अत्री यांचा योगदान. महर्षी अत्री अनुसयाच्या तपश्चर्येमुळे अधिक प्रगत झाले. त्यांनी दोघांनी एकत्र मिळून अनेक धार्मिक विधी आणि यज्ञ केले, ज्यामुळे समाजात शांती आणि कल्याणाचे वातावरण निर्माण झाले. अनुसया नेहमीच अत्रींच्या पाठीशी उभी राहिली, त्यांच्या प्रत्येक कार्यात साथ दिली आणि स्वतःच्या पवित्रतेने त्यांचे मार्ग सुका केले. अनुसयाचे आशीर्वाद. अनुसया देवीला त्रिदेवांकडून मिळालेला आशीर्वाद म्हणजे त्यांच्या तीन रूपांचे, ब्रह्मा, विष्णू, महेश, त्रिमूर्ती पुत्र दत्तात्रेय, दुर्वासा आणि चंद्र. दत्तात्रेय हे ज्ञान, भक्ती आणि वैराग्याचे प्रतीक आहेत. दुर्वासा ऋषी रागाच्या प्रतीक असूनही न्यायासाठी प्रसिद्ध आहेत, तर चंद्रदेवतेचा पृथ्वीवरील शांततेशी संबंध आहे. या तिन्ही संतांना अनुसयाच्या पवित्रतेचे फल म्हणता येईल. अनुसयाचे महत्त्व आजच्या काळात. अनुसया देवीची कथा केवळ एका स्त्रीच्या पवित्रतेची आणि पतिव्रतेची नाही, तर ती जीवनातील निस्वार्थ प्रेम, तप आणि संयमाचे महत्त्व देखील सांगते. आजच्या काळात जेव्हा वैयक्तिक स्वार्थ आणि अहंकारामुळे नातेसंबंध बिघडतात, तेव्हा अनुसयासारख्या आदर्श महिलांच्या कथेने आपल्याला योग्य मार्ग दाखवण्याची गरज आहे.
शिक्षण आणि प्रेरणा. अनुसया देवीची गोष्ट आपणाला अनेक गोष्टी शिकवते. एक. धैर्य आणि विश्वास. कोणत्याही संकटाला तोंड देण्यासाठी आपला आत्मविश्वास आणि पवित्रता हे आपले खरे शस्त्र असते. दोन. निस्वार्थ सेवा. समाजासाठी आणि इतरांच्या कल्याणासाठी केलेली निस्वार्थ सेवा आपल्याला खऱ्या अर्थाने महान बनवते. तीन. परिवाराचे महत्त्व. अनुसयाच्या जीवनातून कुटुंबातील सदस्यांना पाठिंबा देण्याचे आणि त्यांच्यावर विश्वास ठेवण्याचे महत्त्व शिकता येते. चार. आध्यात्मिकता आणि शांती. अंतःकरणातील शांती आणि साधनेने कोणत्याही कठीण परिस्थितीचा सामना करता येतो. समाप्ती. अनुसया देवीची कथा केवळ एक धार्मिक आख्यायिका नाही, तर ती मानवी गुणांचे एक विलक्षण उदाहरण आहे. तिच्या जीवनातून आपण पावित्र्यता, भक्ती आणि समर्पण यांची शिकवण घेऊ शकतो. अशा या महनीय देवीला वंदन करून तिच्या शिकवणीचे पालन करणे हीच तिच्या कथेची खरी शिकवण आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना. Thanks for watching my video. Bye bye सर्वांना.